राज्याचे उपमुख्यमंत्री या राज्याचे गृहमंत्री पण आहे. जुगाराचा विरोध हे ते सगळ्या गोष्टी सांगतात. माझ्याकडे एक सिंपल छोट्याशा बातम्या सभापतीमध्ये. एक ब-, एक बातमी आष्टीची, जिल्हा जालना येथे गुटखा जप्त केला पंचवीस मार्च एकोणावीस मार्चला अठरा लाख रुपयाचा. जळगाव जामोद पंचवीस लाखाचा गुटखा जप्त. गडचिरोली येथे एकोणीस मार्चलाच काय दहा लाखाचा गुटखा जप्त. माझा मुद्दा असा आहे सभापती महोदय, तुम्ही टपरीवाल्यावर कारवाई करता गुटख्यासाठी, मान्य योगेशजी, टपरीवाल्यावर आपण कारवाई करतो. खुलेआम गुजरातमधून पोलिसांच्या संरक्षणात, परिवहन विभागाच्या संरक्षणात गुटखा येतो राज्यात, तिथंच दाबा ना. तुम्ही या टपरीवाल्यावर काय कारवाई करता? आज माझ्याकडे जी माहिती आलेली आहे, palghar मधून खुलेआम तिथले पोलीस अधिकारी आणि परिवहन विभागाचे अधिकारी मदत करतात आणि तुम्ही गडचिरोलीच्या आठ लाखावर कारवाई करता, त्या आष्टीच्या दोन लाखावर कारवाई करता, त्या जळगाव जामोदच्या पाच लाखावर कारवाई करता. मला असं वाटतं याच्यात जर कारवाई करायची असेल तर palghar गुजरातमधून येणारे जे आहे तिथले परिवहन अधिकारी, पोलीस अधिकारी याच्यावर कारवाई होण्याची आवश्यकता आहे सभापती महोदय.